नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा सूत्रधार असलेला वाल्मिक कराडवर आरोप होतोय. कराडने पुण्यातील CID कार्यालयात 31 डिसेंबर रोजी आत्मसमर्पण केलं होतं. पण आत्मसमर्पण करण्यापूर्वी कराड आणि त्याचे साथीदार कुठे पळाले होते या CCTV footage आता समोर आले. खंडणी आणि हत्या प्रकरणातील आरोपी वाल्मीक कराड आणि इतर आरोपींना CIDला शरण येण्यापूर्वी पुण्याला पळ काढला होता. ते बीडवरून पुण्याला गेल्याची माहिती आहे. याविषयीचे पुष्ट देणारे 3 अलिशान गाडीचे CCTV footage समोर आलं आहे. 30 डिसेंबरच्या रात्री सोलापूर धुळे राष्ट्रीय महामार्गावर 3 अलिशान गाड्यांमधून हत्या प्रकरणातील आरोपी पुण्याला गेल्याची चर्चा आहे. हत्या प्रकरणातील आरोपींनी बीडच्या मांजरसुभा येथे एका हॉटेलवर जेवण केलं. तसेच एका पेट्रोल पंपावर त्यांनी आपल्या गाडीत डिझेल भरलं. याच गाड्या धाराशिव जिल्ह्यातील परगाव टोला नाक येथे गेल्या होत्या. तर 1:30 वाजेच्या आसपास गाड्यांमध्ये बसून आरोपींना गेल्याची चर्चा देखील आहे. याच आलिशान गाड्यांनी आरोपींना फरार होण्यास मदत केली असावी अशीही शक्यता वर्तवली जात आहे. तर मित्रांनो, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.